गुरुपौर्णिमानिमित्त खास पारंपरिक गोड पदार्थ बेसन लाडू आपल्या गुरूंच्या चरणी अर्पण करण्यासाठी बनवा खमंग, सुगंधी आणि तोंडात विर विरघळणारे बेसनाचे लाडू. अगदी कमी तुपात फक्त दोनच चम्मच तूप वापरून आपण हे लाडू बनवणार आहोत. अगदी गोल गरगरीत बेसन लाडू. बरेचदा काय होते, लाडू गोल गरगरीत होत नाही, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. काही सिक्रेट आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. नमस्कार, मी रसिका, तुमचं सगळ्यांचं आपल्या या चॅनलवर मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम साहित्य पाहूया. तर एक वाटी बेसन पीठ घेतला आहे. हा बेसन पीठ विकतचंच आहे. अर्धी वाटी तूप घेतला आहे. यामधून आपण फक्त दोनच चम्मच वापरणार आहोत. साखर आहे अर्धी वाटी आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट आणि वेलची आणि जायफळ. तर सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवली आहे. कढई नॉनस्टिक घ्या, म्हणजे बेसन भाजताना खाली लागत नाही आणि तूप पण कमी लागते. कढईमध्ये बेसन टाकून कोरडाच बेसन खरपूस भाजून घेऊया, छान सुगंध येईपर्यंत. सतत हलवत बेसन आपण भाजून घेणार आहोत. मंद आचेवर पाच ते सात मिनिटं कोरडा बेसन भाजून घेऊया. बेसन भाजत असतानाच बेसनमधल्या गुठळ्या मोडून घेऊया. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत ते सात मिनिटं झालेली आहे. बेसनाचा सुगंध छान दरवळतोय. आता यामध्ये दोन चम्मच तूप घालूयात आणि आणखी पाच ते सात मिनिटं मंद आचेवर भाजूयात. काही वेळा आपण काय करतो तर एकदमच जास्त तूप घालतो, मग बेसन भाजल्यावर त्याला आणखीच तूप सुटतो, त्यामुळे बेसनाचे लाडू नीट वळता येत नाही. या प्रकारे कोरडाच बेसन भाजा, नंतर तूप घाला. तर बेसन भाजतानाच यामधल्या गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता बेसनचा रंग थोडा बदलला आहे, गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आपला बेसन चांगलं भाजलं गेलं आहे. आता गॅस बंद करूयात. गॅस बंदच आहे. कढई नॉर्मल होईपर्यंत आपण सतत हलवत बेसन थोडं नॉर्मल करून घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी साखर घालून साखर बारीक फिरून घेऊ. तर ही साखर मी फिरून घेतली आहे. भाजलेलं बेसन एका ताटात काढून घेऊ.
याच कढईमध्ये एक चम्मच तूप घालू आणि कट केलेले ड्रायफ्रूट तळून घेऊ. तर इथे मी दोन काजू, दोन बदाम आणि चार मनुके घेतले आहे. तर ड्रायफ्रूट थोडं भाजून घेऊया. तर ड्रायफ्रूट आपल्याला खूप लाल वगैरे करायचे नाहीत, बस थोडे मनुके फुलले तर गॅस बंद करायचं आणि हे ड्रायफ्रूट काढून घेऊया. तर हे भाजलेलं ड्रायफ्रूट बेसनच्याच ताटात काढून घेऊ. यामध्ये थोडी वेलची पूड आणि थोडं जायफळ किसून घालूया. यामुळे आपल्या लाडवाची चव अगदीच छान होते. यामध्ये पिठी साखर घालूयात आणि हे पीठ चांगलं हाताने मिक्स करून घेऊया. बेसन आणखी गरमच आहे, तर हे करताना जरा सावकाश करा. सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तुमचं पीठ जास्तच कोरडा झाला ना तर इथे एक चम्मच तुम्ही तूप घालू शकता. एकदमच जास्त तूप घालून पीठ पातळ करण्यापेक्षा थोडं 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 तूप घालून या प्रकारे लाडू बनवले ना तर एकदम दाणेदार रवाळ होतात. तर हे पहा किती गोल गरगरीत लाडू बनून तयार आहे. याच प्रकारे आपण या सगळ्या पिठांचे लाडू बनवून घेऊ. काय होतं, आपण जास्त तूप घालतो ना त्यामुळे लाडू नीट वळता येत नाही आणि ते शेप व्यवस्थित घेत नाहीत. तर हे पहा लाडू तयार झाले आहेत आणि अर्ध्या वाटी तूपमधून एवढा तूप शिल्लक आहे. या चम्मचनी आपण तीन चम्मच तूप घातलेला आहे. गार्निशिंगसाठी इथे मी पिस्ता आणि केसर लावणार आहे. तर या प्रकारे तुम्ही बेसनाचे लाडू नक्की ट्राय करा, खूप छान होतील. तर आपण लाडू फोडून बघूया. तर पहा किती दाणेदार रवाळ लाडू बनून तयार आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मित्र मैत्रीण नातेवाईकांना शेअर करा. प्लीज एक लाईक करा. धन्यवाद.